आज काय इकडं चाललंय?
लापशी, सांजोऱ्याचा शिरा, गुळाची लापशी बनवायची. तर तुपात काजू टाकल्यात, बदाम टाकल्यात भाजायला, सॉरी बरं का, काजूच म्हणले, हे बदाम टाकल्यात, जरा थोडंसं भाजून घ्यायचं.
बदाम तुपात. तुपाला एवढं फेस फेस कसं काय झालंय बरं?
काय भास काय बदाम टाकल्यामुळं गरम जास्त झालं ना, त्यामुळं तसं झालं.
हा. हम्म.
आता हे काढून घेते एकदम प्लेट.
काढून घेते याच्यामध्ये.
मग ही प्लेट पाण्यावर झाकायला होईल ना, जास्त भाजल्यावर पण कडवट कडसर लागतं ना.
हम्म. आणि आज खूप दिवसात ना ही खूप म्हणजे आता तर केलेला आपण, पण तेव्हा पप्पा म्हणलं गोड नव्हता झाला, म्हणून आज परत वन्स मोर.
फिक्का झालता म्हणलं वन्स मोर शेवटचा. आता काय एक दिवसच वशात खायची संधी, त्यामुळं
एक नाही दोन दिवस आहे ना?
गणपती त्याच्यात आता एवढाच राहिला महिन्यातला.
नाही, मंगळवार आणि गुरुवार वाटतं.
नाही, मंगळ बुधवार आणि गुरुवार आहे, पण बुधवारी काय खाणार नाहीत ना, मंगळवारी काय खाणार नाही ना, कारण आमोश आहे, त्यामुळं श्रावणी धरल्यामुळं नाही ना खाता येत. आपण महिनाभर पाळलं एका दिवसासाठी, एक एका दिवसासाठी काय खायचं नाही.
एका दिवसासाठी काय? हा, आणि श्रावण महिन्यात आम्ही तर खातच नाही अजिबात.
कशाला मंगळवारी खायचंय? मंगळवारी अमावस्या पण आहे नाही, तर संध्याकाळी आहे म्हणते कोण, अजून मी तर कॅलेंडर पाहिलंच नाही. म्हणलं आजच्या दिवस लापशीचं बनवावं आणि उद्याच्याला हे बघावं.
हम्म. आणि इकडं
तिकडं पाणी ठेवलंय कोमट करायला, इकडं लापशीचा भरडा घेते.
पाणी ठेवलंय वय, मला ते दिसलंच नाही काय, मला वाटलं भाजीच आहे.
हा नाही नाही, आणि शिवच्या छोट्या आजीच्यात आज सव्वा म्हणजे नऊ पोरं जेवा घेतली, त्यांना जेवण दिलंय, काही मसाले भात दिलाय आणि भाजी दिलाय, भाजी दिली, वडपाव आहेत, वडापाव आणलेले आहेत, आणि सकाळच्या चपात्या आहेत, भेंडी आहे.
दिल्या त्या सकाळीच दिलेला आम्ही पण खाल्लं खाल्लं, मला तर कसलीच भूक नाही, म्हणून म्हणलं मला तर काय जेवायचं नाही उलशी लापशी तर. हम्म.
म्हणलं आता थोडंसं काहीतरी करावं म्हणून काय करायचं म्हणलं आपलं हे करू, लापशीचा भरडा.
हाय तसं लय. हम्म. लापशी आणि पंचपक्वान आज पण कुणाच मला तर अजिबात भूक नाही अगं. मग तिथं पण त्यांनी जेवा बरं नको नको म्हणत तर मी जेवलेले लगेच तरी जेवायला घातलं बळबळ बळबळ जेवायला घातलं. मी नको म्हणत होते, म्हणलं आता जेवली कारण तास होता माझा सकाळलं, म्हणून म्हणलं नको म्हणल्या.
हा ना, हे भाजून घ्यायचं असं चांगलं.
आजीचं चाललंय बाहेर काम.
आजी ठेवते गायांना डोळे भुसा, तोपर्यंत मी म्हणलं मी लापशीचा भरडा करून घेते बनवून.
हा, मम्मीला लापशी जमते, आजीला नाही जमत. आजीने ट्रायच केली नाही कवा.
आजी नाही करत ट्राय. मला पण नव्हते एवढे जमत, पण कुठली गोष्ट केल्याशिवाय आपण का थोडी शिकणार आहे का? म्हणून एकदा फक्त प्रयत्न करून बघणं गरजेचं आहे.
हा. मग काय.
म्हणून मी बघते आपलं सारखं माझं चालू असतं नवीन नवीन. आता गौराईंना पण भरपूर पदार्थ बनवणार आहे, तुम्हाला व्हिडिओ नक्की दाखवेन.
हम्म.
आता पुढं काय सांगता नाही येत, देवाच्या मनात असेल तसं.
काय मॉनिटायझेशन ना?
मॉनिटायझेशनला मग गौराईंचं पण आता काय स्त्रियांना प्रॉब्लेम सगळ्याच होत्या, तसं मला पण आला तर मग करायची पण पंचायत होईल.
हम्म.
आजीला नाही ना जुळणार,
मग तरी आजीला जमल तेवढं करायला आपण आधीच करून ठेवायचं.
हा ना, पण गौराया बसवायच्या म्हणले तर आजीला नाही ना बसवायच्या, कारण आजीला हात नाही लावायचा बाबा नसल्यामुळं.
घोळच होतोय सगळा.
हा ना, लय घोळ आहे ह्या वर्षी आमचा. बघू आता हाय वेळ द्या पाच सात दिवस तोवर देवाच्या मनात जसं असेल तसं होईल, आता काय पर्याय नाही त्याला. आपण पण सगळ्याच्या पुढं नाही जाणार, कारण कोमट झालं ते लहान गॅसवर ठेवल्यामुळं ना.
ठेवलंय पाणी.
आणि मैत्रिणीनं आज लय मोठा घोळ झाला. गाया घरी घेऊन येताना माझ्या गुरांच्या जवळच लांडगा आला होता. मी तर लय घाबरले आणि एक ओमनी गाडी चाललेली, त्या माणसांना म्हणलं थांबा थांबा, त्यात म्हणजे बायका पण होत्या आणि गडी पण होतं. ती म्हणले कशाला, मला तर काहीच कळाना.
आता लांडगा म्हणायचं का लांडगाय लांडगाय.
बरं शा आणि शेरडा पळवाव्यात तर शेरडा कोण पुढं धरणार, रोडला वाहनच येत होती.
हम्म.
मग नेमकं एक दुधाची गाडी आली, त्या गाडीवाल्याला सांगितलं, म्हणजे त्यानं लय हरणा दाबला, मग गाया पळाल्या त्या हरणाच्या भीतीनं लांडगा पळाला, नाही तर आज माझी चांगलीच फजिती झाली असती.
बरं झालं.
किती वाजले?
हा जा.
हा बारा वाजलेत.
शिव आमचा मध्येच काहीतरी करतो.
हम्म.
आणि मग शिवम पप्पा आलते ते रोडनं माझ्याबरोबर येत होती चालत. मी त्यांना म्हणलं हो पुढं, मला वाटलंच नाही लांडगा असेल म्हणून. मी लांडगा पण कधी जन्मात पाहिला नव्हता, पण आजीच ऐकलेलं एवढा मोठा गोंडा असतो शिट्टीला. त्या गोंड्यावर मी लांडगा वळखला. तर लय आयुष्यात पहिल्यांदा लय भिली होती, मला घामच फुटला होता. शिळी एक आहे, तिला बारकी दोन छोटी पिल्लं येतं, म्हणलं ती मी तिला धरलं तर तिचं समजा बाळ घरी, मला तर काय करावंच कळत नव्हतं. मी हाड हाड म्हणल्या उलटा तो माझ्याकडे बघत होता. माघारी आला चार पावलं, म्हणलं आता हे तुटायचं तरी कसा. शेरडा लांडग्याचं काम लय बेकार असतं. आज माझ्या आयुष्यात मी आज पहिल्यांदा लय घाबरले, लय घाबरले.
साहजिक आहे घाबरणं.
हा
घाबरणं साहजिक आहे.
घाबरले म्हणजे एकटीच होती ना. बरं ती नशिबानं दुधाचा टँकर चाललेला, तो टँकरला माणसाला थांबा थांबा म्हणते, त्या माणसानं हरणा असा दाबला आणि गाया लय जोरात पळाल्या आणि त्याच्या हरण्याच्या आवाजात भिली तर मी कशालाच नाही भीती, एकटी जाते तरी मी भिली तर आज. आणि लय पण नव्हता, रोज रोज तरी अशा साडेपाच वाजता त्या, पण आज काय होतं ढगाळ वातावरण होतं दिवसभर, त्यामुळं लांडगं लपत लपत आला असेल.
चला आता इकडं काय केलंय सांग.
आता इथं पाणी उकळालंय, पाणी उकळले असं उकाळ्या पाण्यात टाकल्यावर लगेच होती लापशी, त्यामुळे पाणी उकळून घ्यायचं आणि ही भरडा ह्यात सोडायचा आणि झाकण ठेवायचं, शिजून द्यायचं.
हम्म.
मग मी कशी लापशी करते माझ्या पद्धतीने सांगते तुम्हाला. झाकून ठेवायचं, मग शिजती आणि मग थोडी ना गुळ आपला बारीक छलून घ्यायचा आणि कोमट लापशीत ती गुळ टाकायचा आणि हलवायचं आणि काजू बदाम तळून घेतलेलं टाकायचं.
हम्म.
म्हणजे आपल्याकडे काजू नाहीत बदाम आहेत ते टाकायचे आणि हलवून थोडा गॅस चालू केला की एक नंबर छानच लापशी होती, लय भारी.
बदाम आहेत का अजून? हम्म. टाकते आता याच्यात.
आता थोडंच बनवायचं आहे. दीदी म्हणलेली रव्याचं उताप करते, पण त्या उताप्याला जेवाय बसल्याच्या पुढं करावं लागतं, मग लय कटाळा येतो.
मला आज भूकच खरंच अगं मला भूक नाही. वडापाव मी मम्मीला म्हणलं मला भूक नाही, तर मग म्हणली मग खा काहीतरी थोडंसं.
झाला.
वडापाव ते पण खाल्लेलं ना जरा.
हा ना,
हो का इकडं असं टाकलं याच्यामध्ये.
असं आता टाकून घेतलंय. आता हे शिजूपर्यंत आपण थोड्या गप्पा मारू.
हम्म.
तर झाला व्हिडिओ तर तुम्हाला सांगते. आता गुळ चलून घ्यायचा, तवरी भरडा शिजून द्यायचा, असं करायचं. तर गुळ कापून घ्यायचा छोटा छोटा तुकडं. गुळ कापला की ते लगेच टाकाय बरं पडतं मग. असं असतं, असं करत राहायचं.
गुळ गुळ कापते गुळ.
चहा केलेल्या आज उलट स्वयंपाक नाही तर कंटाळा आलाय. चहा केलेलं भांडे पण पडल्यात.
मम्मीची साडी लय लाल लाल दिसते.
जुनी झाली आता. आपल्याला काय, आपण शहरात आहे का, आपण शेतकरी, आपल्याला एकच साडी.
काय एक दोन साड्यांचं.
अगं एखादी एक रानातल्या शेतकरी महिला काय रोज नवीन साडी घालतात का? दोन वापराय काढल्या होत्या, दोन फाटल्यावर नंतर दोन घालतात का नाही खराब झाल्यावर?
हम्म.
तसं शहरात काय असतं किंवा काय काय लोक व्हिडिओसाठी पण साड्या बिड्या बदलून बसते त्या, पण आम्हाला तेवढा वेळच नसतो.
आमच्या आणि आमच्या शाळेमध्ये आज गेट टुगेदर होतं.
हा.
दोन हजार तीन चारच्या बॅच, त्या म्हणजे माझा अंकल होतं ते.
हम्म. आणि अंकल आलं तिचं घरी आणि मी म्हणलं जा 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 जा, म्हणजे जाऊ ना वर्ष आहे म्हणलं जा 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 पटकन. ती गेली आहो. आणि ती तुम्हाला लांडगा दिसलाय. भाऊजी आलेलं त्या फोर व्हीलर गाडीतनं उतारलं पण नाही, तशीच गाडी गेलं तिकडे घेऊन. तिच्या पण गाया तिथं असतात ना, बांधून जाते मग ती पण शाळेत जाते, भाऊजी पण जातात ना. मग आणायला गेलेली ती, आणि ती गेलीच नव्हती, ती गेली ती रानात.
हम्म. <laughs>
मी भाऊजींना लावलं, त्या राजवीरला लावलं. राजवीर मला म्हणला की मम्मी गेली म्हणून जा म्हणलं, पण नव्हतं तवर तिला मागणं म्हणलं.
मम्मी पण गेली गुरं आणाय म्हणून आम्ही म्हणलं जा.
ती आली की म्हणलं तू कुठं गेली? त्या भाऊजींना मी लावले, तुला भीती वाटेल म्हणून. आणि परत भाऊजी थांबलेलं तिथंच, मग ती गेली.
बरं त्यांनी. हम्म.
आणि मग गेल्यावर तिथं ती स्कूटीवर गेली, भाऊजी मोठ्या गाडीवर गेलं.
जोकच झाला एक.
आणि मग तिला गाया अलीकडे आणस्तोवर थांबलं आणि मग स्कूटी गाडी तिथं एक आमच्यातली वस्ती तिथं ठेवली आणि मग ती चालत गाया घेऊन आली. असली झाली आज त्या लांडग्याची फजिती.
भारी जोक झाला जोक. आणि आमच्या इथं ना पोरांनी मंडळ मम्मी अख्खं झालंय, तळवट पण गुंडाळलाय.
होय होय, बारक्या पोरांना लय ना तुम्हाला बघायला भेटेल की आता शिव पण आहे त्या स्टीममध्ये.
हा. आता म्हणतात संध्याकाळी वर्गणी गोळा करायची, पण नाही आले अजून तरी.
येते ना.
आणि ते पाचशे पाचशे रुपयाशिवाय कमी नाही घेणार म्हणलं.
बारक्या पोरांना काय कळतंय की आता असली करते ती ती पण मोठ्या माणसांना पण त्यांना हे करायला पाहिजे ना, प्रोत्साहन द्यायला.
अगं म्हणलं की अरे पोरांना सगळेच पाचशे देतात असं नाही, काय काय पन्नास पण देतात. तर म्हणतात की हा देणार आहेत अगले पन्नास.
ज्याच्या त्याच्या शक्तीनं. मग पण ज्याच्या त्याच्या ताक शक्तीनं ताकदीनं जास्त ते देत आहे ना.
हा.
कारण आमच्या इथं शक्यतो जास्त असे लय हे नाहीत, मोठी लोक नाही जास्त. म्हणजे असा गोड चिरून घेतलाय आता आपला.
तू काय म्हणत होती इंटरेस्ट नसतोय ना एवढा. अगं
मुलींना नसतो ग, तू जातच नव्हती त्यांच्यात कधी, त्यामुळे ती पण नव्हती आपल्याला एवढी हे करत फोर्स. पण आता शिवराज कुठं राहतो का घरी? शिव जातो म्हणले, आता शिवला छंद आहे म्हणले आपल्याला पण जाणं भागच पडेल ना. आणि पोरं बारकीच आहेत पण त्यांच्या मम्म्या कोणी लापशी भात आणि ते ज्या अंकलला मी मगाशी लावलं ना त्या भाऊजींना, ते भाऊजी म्हणजे जिलाबी आणून देतात मंगळवारी शेवटच्या दिवशी जेवाय.
हा. आणि त्यांच्या इथं ना टोमॅ टोमॅटोची लावले, मग त्याला काठ्या नाही का लागत, त्या त्यांनी दिलेल्या काठ्या जरा वरती लावायला.
हा हा ना.
ती वेगळंच केलं ह्या वर्षी पोरांनी.
होय, मी गेलीच नाही. शिवराज जातो रोज गाय घेऊन आला, पण आज गाडीवर गेला.
झोपडी कशी असते तसा लुक दिला झोपडी.
तुम्हाला बघायला भेटेल आता एखाद्या दिवशी व्हिडिओत नावायचं गणपती बसले ना, मग तुम्हाला दाखवू आमच्या इथलं कसं काय बारक्या पोरांची कला असते ती.
हम्म.
ओ असलो पॅक बांबू पण नाही, बांबू आणलं खोपड्यातनं.
होय गेलती होय, आम्हाला नाही दिसले, आम्ही तिकडेच होतो की,
हा त्यांच्या गाडी आणली वाटतं.
त्यामुळे दिसले नाहीत. नाही तर पोरांना लय पण पोरं बारकीच इथं किती आठ सातवी आठवीच्या मापात
आठ ती होती खोपाड्यातून, मग तू आपल्या खालता असतील इकडं पार मग तुला.
ते समोरासमोरच आहे.
हम्म आणि बारकी पोर.
बारक्या पोरांना लय. आणि आमच्या इथं पहिली पण बसवायचे गणपती, पण काही असं झाल्यावर म्हणायचे धार्जे नाही धार्जे नाही. आता ही पोरं बसवत्या दोन चार वर्ष झालं. आणि हा डब्बा माझा शाळेचा डब्बा आहे, आमच्या इथं अंगणवाडीचा डब्बा नाव ठेवलंय.
हा
हा माझा फराळाचा डब्बा आहे, मी ह्यात नेते काही न्यायचं म्हणलं तरी. दुसरा एक होता पण काल तिकडंच गेला, टाकला गायांच्या अंगावर पाणी टाकायला. म्हणलं कुठं नेऊ घरी प्लॅस्टिकचा तर डबा आहे, दिली तिथंच टाकू.
आणि असं असतं पोरांचं. सगळ्यात मोठं म्हणजे त्या दहावीचं आणि ते मिसळत नाही जास्त, कारण त्याला अभ्यास.
नाही त्याला अभ्यास असतो.
मग बाकीचे आहेत आठवीच्या आतलीचे सगळे, मग
हा ना, सातवी आठवीच्याच मापात.
करते त्याच.
त्यांना हौस आहे तीच लय मोठं आहे ना, नका का काय त्यांना जास्त जमाना
हम्म आणि पैसे पण देणाऱ्यांनी द्यावं ना बाबा.
देतील की आता ज्याच्या त्याच्या पद्धतीने.
आणि जेवण पण ठेवतात.
आपण कोणाला जबरदस्ती नाही ना करू. कोणी सांबरा सामान देतं, कोणी भाताच तांदूळ देतं, कोणी जिलाबी पावचीच देतात.
हम्म तांदूळ देतो कोण. हम्म.
आपण पण करू थोडीफार मदत, काय आपल्या पद्धतीने करता येईल ते.
करू ना.
जाऊ द्या, काय होते तेव्हा मुलींना नसतो इंटरेस्ट, मुलींना गौरायत असून त्या गौराई आमच्या घरीच.
असतो आम्हाला म्हणतात तुम्ही डेकोरेशन करायचं बरं का.
आम्हाला गौरायांच्यातच इंटरेस्ट असतो, गौराई आमच्या घरीच असतात. आमच्या इथं कोणच नाही बसवत, आमच्यात आणि अजून एका घरी फक्त असतात, दोनच घरी असतात गौरी.
हा
त्यामुळे आम्हाला गौरीत इंटरेस्ट आहे जास्त. म्हणजे आमच्या आईच्या इकडं पण बसवायचे, त्यामुळे मला लई आवडतात गौराई. पण माझा दरवर्षीच धाकधूक जीव असतो गौरीसाठी, कारण घरात मी केल्याशिवाय कोण दिदीला काय एवढं जमत नाही, आजीला काय करायचं नाही. आणि मी बाबा गेल्याच्या पुढंच बसवायला लागले, त्यामुळे आजीला काहीच नाही त्या गौरायांचं. आणि आमच्या आईच्यात असायचं, त्यामुळे मला इंटरेस्ट आहे.
मम्मीनं मागच्या वर्षी तुम्हाला दाखवलं की मी त्या व्हिडिओ मध्ये सगळ्यात शेवट गौरी गणपतीचं एकटीनं बसवलेलं
हा ना, छान बसवलेलं, एकटीनंच बसवलेलं. मला लय लय वेळ लागला, लगेच झाल्या पटकन. माझ्याकडे
आणि भारी बसवलेलं, कंबरपट्टा किती छान लावलेला. मी शाळेत गेलेली.
आता ह्या वर्षी पण साड्या घेतल्या तर शिवच्या मोठ्या दिदीनं.
घेत घेत.
हा आता आणायला लावते शिवच्या बाप्पांना उद्या परवा.
हा नाही गेला, मी पण जाणार, मी पण जाणार.
तो तिथं संध्याकाळी मुक्कामाला एक दिवस लावते.
आज रविवार आहे ना.
बघू जसं मुर्दे आता काय नाही, व्हिडिओ पण आपला मोठा होत चाललाय. तुम्हाला सगळं तर जवळून पाहायलाच भेटन. ह्या वर्षीच्या गौराया कशा बसवायच्या, त्या गौरायांच्याच मनात असेल तर मी लई छान करणार आहे ह्या वर्षी, तर माझ्या मनात आलंय तसं छान करणार आहे, तुम्हाला पाहायला भेटेल.
काय करणार आहे? <laughs>
तुम्ही सस्पेन्समध्ये राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असाल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
बेल आयकॉनला.
Bye bye.